पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच ज्ञानसंदीप शिक्षण संस्थेत महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ज्ञानदीप शिक्षण संस्थेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला.
इंदिरा काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष आदरणीय उत्तमराव धनके साहेब हे गेल्या 25 वर्षापासून दर 1 मेला पहिली ते नववी पर्यंत जे उत्तीर्ण झालेले आहेत गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सन्मान सत्कार करतात. त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आजचा दिवस बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी खूप काही करून दिलेलं आहे. जिथं कामगाराला 12 तास काम करावं लागत होतं ते 8 तास केलेले आहेत. महिलांना प्रसूती रजेचा कालावधी, कामावर असताना एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसांना नोकरी, त्याचबरोबर दवाखान्यामध्ये मोफत अशा सुविधा SI तर्फे मिळाल्या पाहिजेत, बाबासाहेबांनी दिलेलं देण आहे.
रयतेचे राजे माता रमाई, माता भीमाई आणि आज 1 मे निमित्त आज सर्व शिक्षक वर्ग गणांना, मुख्याध्यापक साहेबांना व संस्था चालकांना 1 मेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि दरवर्षीप्रमाणे दर झेंडावंदनला आम्हाला इथं बोलवून आमचं सर्वांचं स्वागत व मोठ्या मनानं आम्हाला मानपान देऊन सर आम्हाला नेहमी उपस्थित करतात, त्याबद्दल मी नेहमी सर्वांचं.